नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. संसदेचं आजपासून हिवाळी अधिवेशन, तेरा विधेयकांवर होणार चर्चा. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान. एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर सतरा धावांनी विजय, विराट कोहलीचं विक्रमी बावन्नावं शतक. आणि मराठवाड्यासह राज्याच्या बहुतांश भागात पुढील दोन दिवस थंडीची लाट. आता सविस्तर बातम्या. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. एकोणीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात एकूण पंधरा बैठका होतील. या अधिवेशनात तेरा विधेयकं चर्चेला येणार असून दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या अनुदानासाठी पुरवणी मागण्यांवरील चर्चा आणि मतदानही होणार आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं काल सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीला छत्तीस राजकीय पक्षांचे पन्नास नेते उपस्थित होते. अधिवेशनात अनेक नवीन विधेयकं आणली जाणार असून संसदेचं कामकाज सुरळीत चालावं अशी भूमिका सरकारतर्फे मांडण्यात आली. ही सर्वपक्षीय बैठक अत्यंत फलदायी ठरली असून सर्व पक्षांनी मांडलेल्या सूचनांचा सरकार विचार करेल असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून ते काल देशवासियांशी संवाद साधत होते. या कार्यक्रमाचा एकशे अठ्ठावीसावा भाग काल प्रसारित झाला. एक भारत श्रेष्ठ भारतची भावना बळकट करणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. क्रीडा क्षेत्रातल्या यशाचा उल्लेखही त्यांनी केला. महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेचं जेतेपद, जपानमध्ये झालेली मूकबधिरांची ऑलिम्पिक स्पर्धा तसंच जागतिक मुष्टीयुद्ध चषक स्पर्धेत भारतानं मिळवलेलं यश याविषयी त्यांनी सांगितलं. दृष्टीहीन महिलांनी जिंकलेला पहिलाच टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक म्हणजे देशाच्या क्रीडा इतिहासातल्या सर्वात मोठ्या यशांपैकी एक असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
मेरी इस टीम से प्रधानमंत्री निवास पर मुलाकात हुई. वाकई इस टीम का हौसला, उनका जज्बा हमें बहुत कुछ सिखाता है. यह विजय हमारे खेल इतिहास की सबसे बड़ी जीतों में से एक है, जो हर भारतीय को प्रेरित करती रहेगी.
काही दिवसांपूर्वी साजरा झालेला संविधान दिन तसंच वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल देशभरात होत असलेले कार्यक्रम, अयोध्येत राम मंदिरावर धर्मध्वजाचं आरोहण, कुरुक्षेत्रातल्या पांचजन्य स्मारकाचं लोकार्पण याविषयी पंतप्रधानांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवानिमित्तानं विविध देशात झालेल्या कार्यक्रमांची त्यांनी माहिती दिली. अन्नधान्याच्या उत्पादनात देशानं केलेला विक्रम, देशाचा गौरव वाढवणाऱ्या सांस्कृतिक आणि इतर घडामोडींचाही त्यांनी मन की बातमध्ये उल्लेख केला. आगामी नाताळ आणि नवीन वर्षाच्या खरेदीसाठीही नागरिकांनी देशात बनवलेल्या वस्तूंची खरेदी करावी असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. यासाठी सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते आपापल्या उमेदवारांचा राज्यभर प्रचार करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण आणि बीड नगरपरिषदेत प्रचारसभा घेणार आहेत. बीड जिल्ह्यात बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, परळी आणि अंबाजोगाई या सहा नगरपरिषदांमध्ये निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. जिल्हाभरात एकूण चारशे चौतीस मतदान केंद्र उभारण्यात आली असून सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. परळी नगरपरिषदेतले दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत, तर गेवराई नगरपरिषद निवडणुकीतल्या एका उमेदवाराचं निधन झाल्यामुळे एका प्रभागातली निवडणूक स्थगित केली आहे. दरम्यान नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठीचा प्रचार आज रात्री दहा वाजता संपणार आहे. त्यानंतर प्रचाराच्या कुठल्याच जाहिराती प्रसिद्ध किंवा प्रसारित करता येणार नाहीत. त्यामुळे उद्या मतदानाच्या दिवशी मुद्रित माध्यमात देखील जाहिराती प्रसिद्ध करू नयेत, असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. दरम्यान न्यायालयीन अपील झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमध्ये सुधारित निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं काल जाहीर केला. यानुसार दहा डिसेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत असून आवश्यकता भासल्यास वीस डिसेंबरला मतदान घेण्यात येणार आहे. याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्यातल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी चार नोव्हेंबरला निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. या कार्यक्रमानुसार नामनिर्देशन पत्रांची छाननी झाल्यानंतर आक्षेप असलेल्या उमेदवारांना जिल्हा न्यायालयात अपील करण्याची तरतूद आहे. यानुसार उच्च न्यायालयात काही प्रकरणात याचिका दाखल झाल्या आहेत. या अपिलांवरील निकाल बावीस नोव्हेंबरपर्यंत लागणं अपेक्षित होतं, जेणेकरून संबंधित उमेदवाराला त्याचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी कायद्यातल्या तरतुदीनुसार तीन दिवसांचा कालावधी मिळाला असता. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांना निवडणूक चिन्हांचं वाटप करणं नियमानुसार योग्य ठरलं असतं. मात्र काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमध्ये संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अशा उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आवश्यक कालावधी न देताच निवडणूक चिन्हांचं वाटप केल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी केलेली चिन्ह वाटपाची ही कार्यवाही नियमबाह्य ठरते. या सगळ्या बाबींचा विचार करता सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री नगरपंचायतीसह वैजापूर आणि गंगापूरमधल्या प्रत्येकी दोन जागा तर पैठण नगरपरिषदेतल्या चार जागांवर नव्यानं निवडणुका होणार आहेत. नांदेड जिल्ह्यात मुखेड आणि धर्माबाद नगरपरिषदेची निवडणूक प्रक्रिया नव्यानं होणार असून भोकर, लोहा आणि कुंडलवाडी नगरपालिकेतल्या प्रत्येकी एका प्रभागाचं मतदानही पुढे ढकलण्यात आलं आहे. हिंगोली जिल्ह्यात वसमत नगरपरिषदेची तर हिंगोली नगरपरिषदेतल्या दोन प्रभागांची निवडणूक तसंच धाराशिव नगरपरिषदेतल्या तीन जागांची आणि लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर नगरपंचायतींची निवडणूक नव्या कार्यक्रमानुसार होणार आहे.
परभणी जिल्ह्यातल्या जिंतूरमधल्या एक तर पूर्णामधल्या दोन जागा, बीड जिल्ह्यात परळीमधल्या पाच, अंबाजोगाईमधल्या चार तर बीड आणि धारूरमधल्या प्रत्येकी एका जागेचा यामध्ये समावेश आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एनडीएच्या एकशे एकोणपन्नासाव्या तुकडीचा दिमाखदार दीक्षांत संचलन सोहळा काल पुण्यात प्रबोधिनीच्या खेत्रपाल मैदानात पार पडला. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी संचलन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आज तंत्रज्ञानात वेगानं बदल होत असून या बदलत्या जगाला सामोरं जाण्यासाठी आत्मविश्वास, धैर्य आणि तुमची शिस्त हे तीन सद्गुण यशस्वी होण्यासाठी उपयोगी पडणार आहेत, असं नौदल प्रमुखांनी यावेळी सांगितलं. क्रिकेट. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना भारतानं सतरा धावांनी जिंकला. काल रांची इथं झालेल्या सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी करत विराट कोहलीच्या एकशे पस्तीस धावांच्या बळावर तीनशे एकोणपन्नास धावा केल्या. के एल राहुलनं साठ, रोहित शर्मानं सत्तावन्न धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल दक्षिण आफ्रिकेचा संघ शेवटच्या षटकात तीनशे बत्तीस धावांवर सर्वबाद झाला. कुलदीप यादवनं चार, हर्षित राणानं तीन गडी बाद केले. विराट कोहलीला प्लेयर ऑफ the match पुरस्कार देण्यात आला. कोहलीचं हे बावन्नावं शतक असून आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये तो सर्वाधिक शतक करणारा फलंदाज ठरला आहे. धाराशिव नगरपालिकेत दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या काळात जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भारतीय जनता पक्षानं केला आहे. पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे यांनी काल पत्रकार परिषदेत या संदर्भात माहिती दिली. महालेखापाल यांनी केलेल्या लेखापरीक्षण अहवालात या भ्रष्टाचाराची नोंद झाली असून खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार कैलास पाटील आणि तत्कालीन नगराध्यक्ष मकरंद राजेनिंबाळकर हे तिघेही यावर काहीच बोलत नाहीत, त्यांच्याकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही, असं ते म्हणाले. छत्रपती संभाजीनगर इथल्या सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या एकोणीसाव्या गोविंदभाई श्रॉफ संगीत महोत्सवाचा काल समारोप झाला. ज्येष्ठ कीर्तनकार गायक चारुदत्त आफळे यांनी या समारोप सत्रात नाट्यसंगीताची वाटचाल या विषयावर सादरीकरण केलं. त्यांच्या सहकाऱ्यांनी विविध नाट्यगीतं यावेळी सादर केली. आकाशवाणीचे निवृत्त अधिकारी पंडित गिरीश गोसावी यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. नांदेड जिल्ह्यात वनविभागानं बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी पंधरा पथकं तैनात केली आहेत. नागरिकांनी खबरदारी बाळगावी असं आवाहन जिल्हा उपवनसंरक्षक केशव बावळे यांनी केलं आहे.
राज्यात कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात किंचित घट झाली. येत्या दोन दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. काल पुणे इथं नऊ पूर्णांक आठ, नाशिकमध्ये नऊ पूर्णांक नऊ तर धाराशिवमध्ये तेरा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. संसदेचं आजपासून हिवाळी अधिवेशन. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. आणि राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.